चाळीस लाख रुपये सुद्धा घेतले तिने हे बोलायसाठी. दुसरा शब्द आहे त्याचा संजय राऊत सारखा रोज मी बोलतोय, हाय का नाही राजकारणाच्या? तो म्हणणं आहे मी नाही म्हणायला पाहिजे, याचा अर्थ ही सरकारची सुपारी आहे का नाही? याचा अर्थ तो देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबाची सुपारी घेऊन आलाय. हा, तू माहिती आहे मला सगळ्या माहिती मिळायला लागल्या. तो आता कुठे ते बंधू आले का नाही तिथं एक बेंगलोरची माता माऊली सुद्धा येणार आहे, तिने ते काय केलंय म्हणून त्या तिला तर चाळीस लाख रुपये घेतले तर असंही कळालंय, ऐकू माहिती आहे मला ती चाळीस लाख रुपये सुद्धा घेतले तिने हे बोलायसाठी, म्हणून एवढ्या गाड्या घेऊन मुंबईत जातो. अहो एका दिवसात याला एवढ्या चॅनल उपलब्ध होते कसे? मग एकोणीस वर्ष गेले तरी हे चॅनल मला उपलब्ध नाही झाले. एकोणीस वर्ष संघर्ष करतोय मी, तुला एका दिवसात आणि घंटा घंटा. आणि सरकारलाही सांगतो, आणि तो जे नेत्याबरोबर पळतो त्यालाही सांगतो, आणि शिंदे साहेबाचा प्रवक्ता त्याच्या मागं त्यालाही सांगतो, आणि कोण बडा नेता आहे त्याच्या मागं त्यालाही सांगतो, तुमच्यामुळं तुम्ही जर याला साथ दिली तर याच्यामुळं तुमच्या पक्षाचा. तेव्हा आल्या आल्यास काय म्हणतोय ते त्याच्या तोंडानं म्हणला तो कालच्या प्रेसमध्ये, माझ्या हाताने पाणी प्यायला असता तर मी मोठा झालो असतो. त्याला वाटलं मी मोठा होऊ नये, मग तू मोठा व्हायसाठी मारायला आलता होय, जात मोठी करायला आलता का? मला जे बोलला ना, जेने आरक्षणाला विरोध केला त्याला जर तो एवढी मारली असती, तूही आरक्षणाला विरोध करणारा जर इतका बोलला असता तर आरक्षण मिळालं असतं. त्यांच्या विरोधात बोल, मी मराठ्यांसाठी काम करतो, मला काय बोलतो तो बावळटकर. दुसरा शब्द आहे त्याचा संजय राऊत सारखा रोज मी बोलतोय, हाय का नाही राजकारणाच्या? संजय राऊतचा काय संबंध आला इथं? संजय राऊत जणू दहाला बोलतो आणि मी अकराला बोलतो, मी जातीसाठी बोलतो, मी रोज घंट्या घंट्याला बोलून तुला काय नीट आहे बुवा? बरं मी रोज संजय राऊत सारखा बोलतो तर काय बोलतो? मराठ्याला न्याय दे. तो म्हणणं आहे मी नाही म्हणायला पाहिजे, याचा अर्थ ही सरकारची सुपारी आहे का नाही? सरकारची सुपारी आहे का नाही? तो कोण सांगणारा? हे सर सगळं हे सर्व सगळं नियोजित आहे. एका मिनिटात त्याला लगे लाईव्ह मीडिया बी आला मुंबईचा. भाऊ इथं जिल्ह्याचा गोळा करायला नाकी नऊ आले ते आमचे साष्ट पिंपळगावच्या टायमाला, खरं बोलतो मी. आणि तुला मुंबईचा मीडिया एका घंट्यात? त्याची भाषा बघा, माझ्या हाताने पाणी प्यायला असता तर मी मोठा झालो असतो, त्याला वाटतं मी मोठा होऊ नये. संजय राऊत सारखा रोज बोलतो, म्हणजे संजय राऊतचं काय? याचा अर्थ तो देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबाची सुपारी घेऊन आलाय. लोक जे म्हणते तो चाळीस लाख रुपये घेतले, खरं असू शकतं, मग आरोप नाही लोकांचा आहे. त्याच्याच गावातले लोक लिहून टाकतात, यांनी विनय भंग केला आमच्या गावात, आमच्या गावात पुरी इज्जत घातली यांनी, पण बड्या नेत्यामुळे हे वाचलाय. यांनी कशाला महाराजाचं नाव लावायचं बरं? कशाला महाराज नावाला डाग लावतो?